नमस्कार मित्रांनो, आज आपल्या इथं दोन शेतकरी आले आहेत बघा मोसंबीचे रोपण येण्यासाठी. तर आपण त्यांना विचारूया त्यांचं गाव, त्यांची झाडं किती आहे. तुमचं नाव?
मनोहर सखाराम एरंडे, राहणार 74 जळगाव, तालुका पैठण, जिल्हा संभाजीनगर.
तुमच्याकडं शेतामध्ये झाडं किती आहे?
500.
हां, तर आता किती चालले?
100.
आपल्या झाडाची क्वालिटी कशी आहेत?
चांगली आहे.
आणि तुम्हाला इथं पत्ता कोण दिला?
व्हिडिओ पाहूनच केला ना.
हां, आपला यूट्यूबवर व्हिडिओ पाहिला तुम्ही, इथं आले. आणि झाडाची क्वालिटी
चांगली आहे.
तुम्ही कुठले?
मी जळगावचाच आहे.
हां, झाडाची क्वालिटी कशी आहे आपली?
चांगली आहे ना.
तर तुम्हाला इथं झाडं पत्ता कोण दिला?
ते व्हिडिओ पाहिला ना.
हां, तर मग शेतकरी मित्रांनो, हे बघा आता रोपं थोडे आले. हे 74 जळगाव इथून आले, एरंडे पाटील ना, तिथून आले आहेत. त्यांना आपले झाडं खूप भारी वाटले आणि त्यांनी विचारपूस केली आणि ते झाडं घेऊन गेले. तर कोणाला पाहिजे असेल तर इथं अवश्य भेट द्या. झाडाची क्वालिटी कशी आहेत?
चांगली आहे. कोणाला पाहिजे असले तर घेऊन जाणे.
धन्यवाद.